नमस्कार मित्र हो, PM किसान योजनेचा 18वा हप्ता हा 5 ऑक्टोबर रोजी वाशिम येथून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. हा 18वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे का? त्याचबरोबर काही कारणास्तव म्हणजे आपली eKYC बाकी राहिलेली असेल किंवा आपलं लँड सीडिंग डाटा अपडेट करणं राहिलेलं असेल किंवा आपलं बँक खातं DBTला लिंक करणं राहिलेलं असेल, अशा काही कारणामुळे आपला जर हप्ता जर पेंडिंग राहिलेला असेल तो राहिलेला पेंडिंग हप्ता देखील आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे का, हे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकतो. हे कशा पद्धतीने चेक करायचं चला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. पण त्याआधी चॅनलवरती जर मित्र हो पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील.
तर मित्र हो, PM किसान योजनेचा पुढील येणारा 18वा हप्ता व मागील काही पेंडिंग हप्ते आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे का, आपण हे कशा पद्धतीने आपल्या मोबाईलवरून घर बसल्या पाहायचं, तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायचं आहे pfms.nic.in. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर कॅटेगरीच्या खाली या ठिकाणी एक बॉक्स दिलेला आहे, पहा, सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक करा आणि यातून आपल्याला PM किसान हा ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्र हो आपल्याला DBT status दिलेला आहे, यामध्ये पेमेंट जो ऑप्शन लिहिलेला आहे या ऑप्शनवरतीच आपल्याला क्लिक ठेवायचा आहे. त्यानंतर एंटर ॲप्लिकेशन ID या ठिकाणी खाली बॉक्स दिलेला आहे, मी आपल्याला बाण करून दाखवतोय पहा. एंटर ॲप्लिकेशन IDच्या खालच्या बॉक्समध्ये आपल्याला आपल्या PM किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो खाली कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा खाली दिलेल्या या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर सर्च ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर सर्च ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर डिटेल्स जे आहेत ते ओपन होणार आहेत. आपल्या पेमेंटचे डिटेल्स जे आहे ते आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. आता या ठिकाणी पाहू शकता स्कीम कोडच्या ठिकाणी दिलेला आहे इन्स्टॉलमेंट 18, म्हणजे या लाभार्थ्यांना आता पुढील येणारा 18वा हप्ता मिळणार आहे. या लाभार्थ्यांना, या शेतकऱ्यांना ऑलरेडी 17 हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, त्यामुळे येणारा 18वा हप्ता यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि त्यामुळे अमाऊंटच्या ठिकाणी या ठिकाणी 2000 रुपये दाखवलेला आहे आणि फंड स्टेटसच्या ठिकाणी अप्रूव्हल बाय एजन्सी अशा प्रकारे दाखवलेला आहे. तर आपल्या स्टेटसमध्ये देखील आपल्याला कितवा हप्ता मिळणार आहे, म्हणजे आपण रजिस्ट्रेशन केल्यापासून आपल्याला कितवा हप्ता मिळणार आहे ते तुम्हाला स्कीम कोडच्या ठिकाणी दाखवलं जाईल. आणि तुमचा जर मागील कुठला पेंडिंग हप्ता तुम्हाला मिळणार असेल तर अमाऊंटच्या ठिकाणी तुम्हाला जर मागील एक पेंडिंग हप्ता मिळणार असेल तर अमाऊंट त्या ठिकाणी तुम्हाला 4000 दाखवली जाईल. आणि जर मागील 2 हप्ते आणि येणारा एक हप्ता असे एकूण 3 हप्ते तुम्हाला मिळणार असतील तर अमाऊंटच्या ठिकाणी तुम्हाला 6000 रुपये दाखवलं जाईल आणि अप्रूव्हल बाय एजन्सी फंड स्टेटसच्या ठिकाणी दाखवलेला आहे का पहा, म्हणजे आपल्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा पुढील येणारा 18वा हप्ता व मागील आपले काही पेंडिंग हप्ते राहिलेले असतील तर आपल्या खात्यामध्ये ते जमा होतील.
तर अशा प्रकारे मित्र हो, PM किसान योजनेचे आपल्याला जर रेग्युलर 17 हप्ते मिळालेले असतील तर 18वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे का? त्याचबरोबर जर काही जणांचे पेंडिंग हप्ते राहिलेले असतील तर ते पेंडिंग हप्ते देखील आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का? हे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या अशा पद्धतीने 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. ही उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण माहिती मित्र हो आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि आपल्या मित्रांना जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.